आपलं पीक ज्या वेळेला रेस्टिंग पिरियडमध्ये असतं तर त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं न्यूट्रिएंट काम करतं तर ते म्हणजे फॉस्फरस. आणि ह्या फॉस्फरसला पिकाच्या मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं तर ते म्हणजे मायकोरायझा. आणि याच्यासाठी मी आपल्या सर्वांना JFC AGRO TECH SANGLI यांचं अन्वी व्हॅम सजेस्ट करेन. हे प्रति एकरी आपल्याला 200 ग्रॅम या पद्धतीनं द्यायचं आहे. हे आपल्या कोणत्याही रासायनिक खतामधून किंवा सेंद्रिय खतामधून दिलं तरीही चालेल, कारण याच्यामध्ये अशा काही ॲडिशनल स्ट्रेन्स आहेत की त्या कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये, म्हणजे आपली जमीन चिकण मातीयुक्त असू दे, क्षारपड असू दे किंवा चुनखडीयुक्त असू दे, या कोणत्याही पिकामध्ये किंवा कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं. आणि मी व्यायामच का सजेस्ट करते, कारण ज्या वेळेला अन्वी व्यायाम आपण पिकामध्ये देतो तर मुळांची यंत्रणा तिथं चांगल्या पद्धतीनं होते, त्यामुळं अन्नद्रव्य किंवा अन्न घटक आणि पाणी मुळापर्यंत सहजगती उपलब्ध होतात. त्याचबरोबर त्यामुळं पिकाची चांगल्या पद्धतीनं वाढ होते, फुटवे चांगले निघतात, चांगल्या पद्धतीनं फुलधारणा फळधारणा होते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीमध्ये ज्या काही हानिकारक बुरशी आहेत त्याच्यामध्ये कंदकूज असू दे किंवा मूळकूज असू दे, सड असू दे, या बुरशींना सुद्धा नष्ट करण्याचं काम हे अन्वी व्यायाम करतं.